हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओ ब्लॉगमध्ये. मी आज तुम्हाला माझं सातव्या महिन्याचं जे रुटिंग आहे कामाचं ते शेअर करत आहे. आज सकाळी सगळेच लवकर उठले होते, कारण की कांदे लागण वावरत होती आणि घरच्या सगळ्यांनाच वावरात जायचं होतं. त्यासाठीचं मग मला तरी नसलं जायचं तरी बाकीची भरपूर अशी कामं असतात, त्यातच अर्धा दिवस सहज निघून जातो. तर सगळ्यात आधी मी किचन झाडून घेतलं, त्यानंतर ना चहा ठेवला आणि मटकी शिजायला घातली, कारण की मटकीची भाजी करायची होती. त्यानंतर ना लगेच पीठसुद्धा मळून घेतलं. तर आता या इथे दोन प्रकारच्या मटकीच्या भाज्या करायच्या होत्या, एक साईसाठी डब्याला द्यायला एक पातळ मटकीची भाजी आणि तसेच मिरचीचा ठेचासुद्धा करून घ्यायचा होता, कारण की रानात न्यायचा म्हटल्यावर जास्त करून पातळ भाजी कोणी नेत नाही, मिरचीचा ठेचा भाकरी हेच छान लागतं. तर या इथे साईसाठी जे मी भाजी करत होते तर ती फक्त मला मिठाचीच करायची होती, कारण की मुलांची बरीचशी नाटकं असतात की मला हेच पाहिजे तेच पाहिजे आणि त्याला मिठाची मटकी आवडती आणि जर तसं दिलं तरच डबा हा पूर्ण खाऊन ते घरी येतात, नाही तर मग त्याचा डबा तो तसाच घरी आणतो. तर या इथे आता मटकीची भाजी करून घेते आहे सुक्की आणि त्यानंतर न लगेच पातळ भाजीसुद्धा करणार आहे. तर अशा दिवसांमध्ये काम करायचा भरपूर असा कंटाळा येतो, पण नाईलाज असतो की तो काम करावंच लागतं. आणि बरंचसं म्हणजे काम मला स्वयंपाकाला दोन अडीच तास जातात, कारण की कसं असतं सतरा अठरा चपात्या, पाच सहा सात भाकरी, दोन प्रकारच्या भाज्या आणि हे सगळं करेपर्यंत नक्कीच दोन अडीच तास तर सहज जातात. आता पहिल्यासारखी कामाची घाई गडबड न करता निवांतपणे काम मी करते. तर या इथे मिरचीचा ठेचासुद्धा तयार झालेला आहे आणि पातळ जी मटकीची भाजी आहे ती सुद्धा करून घेते. एका भाजीवर किंवा सुक्या भाजीवर घरच्यांचं भागत नाही, त्यामुळे पातळ भाजी ही करावीच लागते. आता सगळ्यांचा चहा चपातीचा नाश्ता तर झालाच होता, पण ही भाजी दुपारच्यासाठी, तर आता ही भाजी शेगडीवर नेऊन ठेवते आणि तोपर्यंत मी सुद्धा नाश्ता करून घेतला आणि त्यानंतर भाकरी केल्या. भाकरीसुद्धा दोन प्रकारच्या केल्या, ज्वारी आणि बाजरीच्या. तर असंच माझं दिवसभराचं काम चालू असतं. आता गॅस वगैरे स्वच्छ पुसून घ्यायचा आणि बाहेरच्या कामाला सुरुवात करायची. जे पीठ आणलं होतं ते सुद्धा ओतून घेतलं डब्यांमध्ये. हे पीठ आम्हाला थो म्हणजे फक्त आठच दिवस जातं, कारण की तेवढे क्वांटिटीमध्ये चपात्या भाकरी ह्या कराव्याच लागतात.
तर हे माझं रोजचीच रोजचीच कामं आहेत. त्यानंतर ना म्हशीसुद्धा पाणी पाजून घेतल्या, कारण की त्यांना सकाळी सकाळी खायला टाकलं असतं आणि त्यानंतर ना मग निवांत त्यांना दहा साडे दहा वाजता जर पाणी पाजलं तर त्या पोटभर असं पाणी पितात. मग दिवसभर त्यांना पाणी दाखवायची गरज पडत नाही, डायरेक्ट संध्याकाळीच त्यांना पाणी दाखवावं लागतं. आणि घरी कोणी नसल्यामुळे ही सगळी कामं मलाच एकटीला करावी लागतात. म्हशी वगैरे पाणी पाजायचं, खायला टाकायचं वगैरे. त्यानंतर ना धुणं ते सुद्धा धुवून घेतलं. बरोबर म्हणजे धुण्याचा जास्त लोड येत नाही, कारण की चालू पाणी असतं आणि त्यात जर धुणं धुतलं तर मग चांगलंच, कारण की उपसून पाणी उपसून धुणं पाणी धुणं धुवायचा भरपूर असा कंटाळा येतो. आणि ह्या गेल्या सात महिन्याच्या माझ्या ज्या गोळ्या होत्या त्याचे जे कवर म्हणजे शिल्लक राहिलेले ते तसेच ठेवून दिले, ते ते सुद्धा आज आवरून टाकलं. आणि हे जे बाहेरचा ओटा आहे तो सुद्धा घासला, कारण की साईनी या इथे जी तेलाची बॉटल असते ती पिचकाऱ्या मारल्या होत्या आणि त्याचं सगळं तेलकट झालं होतं. त्यामुळे छान असा निरमा टाकून ती स्वच्छ अशी फरशी घासून घेतली. घरी असलं तरी धुणं भांडी स्वयंपाक इतक्यावरच भागत नाही. महिलांचं कसं असतं, एक्स्ट्रा काहीतरी काम करायचं आणि त्यानेच घरसुद्धा मग स्वच्छ राहतं. तर छान अशी आता इकडची फरशी पुसून झालेली आहे. आणि तिथं चूल वगैरे आहे आणि स्वयंपाक तिथंच होतो. मग कधीतरी स्वयंपाक करता करता जेवायला पण तिथंच बसतात, त्यामुळे मग सारखी ही फरशीसुद्धा घासावी लागते. भरपूर अशी तेलकट ही फरशी होते, पण मग जो निरमा आहे त्याचा वापर करून ही फरशी स्वच्छ अशी घासून घेते. त्यानंतर न रानात डबा द्यायचा टाईम झाला, मग तो डबासुद्धा मी पॅक केला आणि मग पाठ रानात पाठवून दिला, कारण की एकदा का रानात गेलं की घरी कोणी येत नाही, मग कोणाकडं तरी डबा हा पाठवूनच द्यावा लागतो. असं करता करता माझ्या कामाला रोजचे एक दीड तर वाजतातच. आणि आजचं वातावरण असं झालं होतं की भरपूर असं वारं सुटलं होतं. अजून तरी उन्हाळा चालू व्हायला बराचसा टायमिंग आहे, तरीसुद्धा भरपूर असं वारं सुटलंय. त्यानंतर ना स्वच्छ अशी फरशी पुसून घेतली आणि या इथे मग दुपारची कामे झाली की लगेच दोन तीन तासांनी आपली संध्याकाळच्या कामाला सुद्धा सुरुवात होतेच.
आता लवकरच मकर संक्रांती येत आहे आणि आमची इथे ज्या कुंभार मावशी आहेत त्या मकर संक्रांतीचे खण किंवा मग जे घटाला लागतात ते ते सगळं म्हणजे असं जे जे त्यांच्याकडं असतं त्या घरीच आणतात आणि मग इथं त्याची पूजा करून ते घ्यायला लागतं. तर साईच हळदी कुंकू लावून ते घरात म्हणजे त्याला हळदी कुंकू लावत होता. तर लहान मुलांना असं वेगळं काही पाहिलं की त्याची प्रचंड आवड निर्माण होते आणि त्यातला साईसुद्धा आहे. त्यानंतर न आपली संध्याकाळची सगळी कामे करून झाल्यानंतर न वाटाणा निवडत बसले, कारण की घरच्यांचा रानात जायचा टायमिंग सकाळी आठ ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत असतो आणि मग तोपर्यंत माझी दिवसभर घरची कामं चालू असतात. संध्याकाळी जेवणामध्ये छान अशी ढोबळीची मिरची, बाजरीची भाकरी आणि मसाले भात केला होता. तर आजचा हा छोटासा व्हिडिओ होता. तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओ नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.